शेतकरी मित्र नमस्कार. आज आपण रिसोड मध्ये आलेलो आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड तालुका येतो आणि लेहणी गावामध्ये आलेलो आहे. आज जर आपण बाहेरचा परिसर पाहिला तर प्रचंड उष्णता आहे आणि आजूबाजूला पाहिलं तर पिकं नाही. आता शेतकरी सध्या पावसाची वाट वाट पाहत आहे आणि पावसाची वाट पाहून पेरणी करायची त्यांची आता तयारी सुरू झालेली. आणि अशा ठिकाणी आपल्या मिल्क चार्जरचा गोठा, आपले जे सर आहेत त्यांनी खूप सुंदर असा म्हशींचा गोठा तयार केला. तर त्यांचा जो अनुभव आहे मिल्क चार्जरचा तो आपण त्यांच्याकडूनच ऐकू. सुरुवातीला आपण त्यांचा परिचय करून घेऊ. नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. भागवत रघुनाथ पांढरे, रायनार लेणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
बरं, आता तुम्ही सर इथं गोठा केला, आजूबाजूला तर सगळा परिसर पूर्ण सोनं आहे आणि अशा ठिकाणी तुम्ही गोठा केलाय. तर तुम्ही मला सांगत होते की तुम्ही गोठ्याची सुरुवात कशी केली. सुरुवातीला तुमच्याकडे फक्त एकच म्हैस होती आणि एक पण नव्हती, तुम्ही घेतली ती.
एक नव्हती. नाही. हो.
तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कुठून मिळाली?
पुण्यामध्ये, प्रदर्शनामध्ये.
पुण्यामध्ये कुठे? म्हणजे तुम्ही मोशीला प्रदर्शनामध्ये आले होते, तिथं स्टॉलला तुम्ही माहिती घेतली आणि तिथून ना तुम्ही नंतर मिल्क चार्जर इकडं वाशिम मध्ये अवेलेबल करून तुम्ही सुरुवात केली.
हो. सुरुवात सुरुवात केली. सुरुवात केली.
एका म्हशीला तुम्ही वापर चालू केला.
हो.
आता तुमच्याकडे जर तुम्ही पाहिलं तर 4 म्हशी आहेत.
चार.
4 म्हशी तुम्ही मिल्क चार्जरच्या जोरावर घेतल्या.
हो हो.
बरं, आता मिल्क चार्जर ह्या म्हशीला चालू करून किती दिवस झाले?
4 महिने झाले.
4 महिने झाले.
हो.
बरं, 4 महिन्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
दूध वाढलं, फॅट वाढला आणि तब्येत.
तब्येत. ज्यावेळेस तिला मिल्क चार्जर नव्हतं की तिला आणल्यापासून मिल्क चार्जर दिलंय तेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलं.
आणलं तेव्हा 4 महिने
तुम्हाला एवढा विश्वास कसा पटला की मिल्क चार्जरनी तुम्हाला सगळे रिझल्ट मिळतील?
रिझल्ट आला ना,
कशावरून वाटलं तुम्हाला रिझल्ट येतीलच?
चालल्यावर रिझल्ट आला.
चारल्यावर रिझल्ट आला.
हा.
बरं, आता बरेचसे शेतकरी म्हणता की मिल्क चार्जर दिल्यानंतर रिझल्ट भेटत नाही, मग अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
एका बकेट कसा रिझल्ट कंटिन्यू वापर फरक आहे.
कंटिन्यू वापरलं पाहिजे, वापरण्यामध्ये पण सातत्य पाहिजे.
हो.
बर, आता ह्या मशीनना ह्या मशीनंतर तुम्ही घेतल्या, ह्या किती किती दिवसाच्या अंतराने घेतल्या?
हा. ही 15 दिवस आहे. ही आत्ता 20-22 दिवस झाली घेतली.
ही 22 दिवस झाले आणि पलीकडची 2 दिवस झाले.
ती 2 दिवस झाले.
म्हणजे तुम्ही मिल्क चार्जर शेतकऱ्यांना आज काय करताय की दूध उत्पादक शेतकरी म्हणता की मिल्क चार्जर आम्हाला परवडत नाही, दूध धंदा परवडत नाही, आणि तुम्ही मिल्क चार्जरच्या जोरावर आज काय केलं, म्हशी वाढवल्या, बरोबर?
हो. वापरायचं नाही. म्हशी गेली. हा.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही सांगितले की बदल तुम्हाला भरपूर जाणवले.
हो.
तिचं शेणामध्ये वगैरे काय बदल जाणवले?
शेणघट शेणघट हे नाही काय.
शेण आत्ताच आपण पाहिलं, तिचं शेण जर तुम्ही पाहिलं इथं पण बघू शकता, आज जर बरेचसे जे म्हशींसाठी शेतकरी ज्यांच्याकडे म्हैस असते त्या शेतकऱ्यांचं जर पाहिलं तर भरपूर सारे प्रॉब्लेम असतात.
हा.
पचन व्यवस्थित होत नाही, पातळ शेण येतं.
हा, आणि आपल्याला इंजेक्शन द्यायचं काम नाही पडलं नाही, कशातच नाही.
कशाचंच इंजेक्शन कसलं द्यायचे तुम्ही?
आपल्याला माहितच नाही, घेतलं तर हे चालू केलं तर इंजेक्शन द्यायचंच काम नाही, गोळी नाही, एकदा बी नाही.
डॉक्टर किती वेळा आला गोठ्यामध्ये? एकदा पण नाही.
नाही.
हा चमत्कार कशाचा आहे?
मिल्क चार्जरचा.
मिल्क चार्जरचा. आज दूध उत्पादक शेतकरी म्हणता की गोठ्यामध्ये डॉक्टर म्हणजे त्यांचा पाहुण्यासारखा झालाय. 2 दिवस झाले, 4 दिवस झाले की गोठ्यामध्ये डॉक्टर हजर असतो. आणि एका वेळेस डॉक्टर जर आला तर किती रुपये घेऊन जातो सर एक टाइमला?
500-600 रुपये एक टाइम.
असं घ्या. आणि त्यांनी
आपल्याला अजून अनुभवच नाही डॉक्टरचा, समजा आलाच नाही डॉक्टर आपल्याला.
आलाच नाही,
जसं मिल्क चार्जर चालू आहे तसं त्यांच्या गोट्यात म्हणजे डॉक्टरचा विषयच नाही.
डॉक्टरचा विषय नाही.
नाही.
बर, आता एवढ्या टेम्परेचर मध्ये आपण इथं उभं आहे, बाहेर उन्हाचा खूप तडाखा आहे, तरी तुमच्या म्हशी एकदम शांत आहेत.
हो, शांत आहे.
म्हशी आता इथं आपण खूप वेळापासून 1 तासापासून चर्चा केली तरी एकदम शांत, हुंदडणे नाही, काही नाही.
हो हो. नाही नाही.
म्हणजे काय झालं की मिल्क चार्जरनी त्यांची पचन संस्था चांगली झाली, शांत झाल्या.
हो,
तुम्हाला याचा अनुभव आला का?
आला आला.
म्हशींनी कधी त्रास दिला?
नाही नाही, वास नाही.
काहीच नाही.
नाही.
बर, शेण ज्यावेळेस तुमचं घट्ट येतं त्याचा काही वास वगैरे?
नाही, वास काय नाही.
आणि गोठ्यामध्ये स्वच्छता
आता इथं उभे ना आपण, स्वच्छ तुम्हाला वास आला का?
अजिबात नाही. आपण एवढ्या वेळच इथं उभं आहे पण शेणाचा वास नाही, काहीच नाही.
काय नाही.
आणि मेन म्हणजे तुम्ही पाहिलं तर म्हशी असून सुद्धा अजिबात इथं खराब नाही, अस्वच्छता नाही किंवा
नाही,
आणि मेन गोष्ट म्हणजे माशा नाही, माशा नाही.
माशा नाही, माशा नाही.
माशा नाही.
ह्या माशांनी सगळ्यात जास्त आजार जनावरांना होता, इन्फेक्शन होतं, ते सुद्धा आज आपल्या गोठ्यामध्ये नाही.
हो, नाही.
बरोबर. आता तुम्ही सांगत होता की तुमच्या दुधाची क्वालिटी पण वाढली. दूध किती लिटर वाढलं एका म्हशी मागं?
हो. एका मागे ही 5 देते एका टाइम.
एक टाइमला म्हणजे दोन्ही टाइम मिळून 10 लिटर लिटर.
ही गाभण आहे, ही 5 महिन्याची गाभ, 10 लिटर. हो, गाभण आहे ती, 3 लिटर देते तरी एका टाइम.
तिचं ती गाभण आहे 3 लिटर.
हा,
किती महिने झाले ती गाभ?
तुम्ही
5 महिने.
5 महिने झालं गाभणी तरी पण.
त्या माणसं 5 महिने सांगितलं होतं, अजून द्या लागली समजा ती दूध.
बर, म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडून आणली होती ते काय सांगत होते तुम्हाला?
5 महिने लोक देईल म्हणजे दूध.
5 महिन्यापर्यंत दूध देईल, 5 महिन्यानंतर दूध आटलं जाईल.
हा, हो, 5 महिने झाले तरी आता इथून हा चालू आहे.
6वा महिना चालू झाला तरी दूध चालू आहे, आटलं नाही.
नाही.
म्हणजे हा जो फायदा आहे हा शेतकऱ्यांना लक्षात येत नाही. आज बरेचसे शेतकरी काय म्हणतात की गाभण काळात मिल्क चार्जर कशाला द्यायचं, परंतु शेतकऱ्यांना तो एक्स्ट्राचा जो फायदा आहे तो लक्षात येत नाही की गाभण काळामध्ये ज्यावेळेस दूध आटतं, दूध आटण्याची जी प्रक्रिया आहे ती 2-3 महिन्यातच दूध आटायला सुरुवात होतं, नंतर त्यांना जनावर सांभाळावं लागतं.
बोनस. बोनस आहे. हो हो हो,
मग त्यांना वाटतं की तिथं खर्च करायला नको, परंतु जे तुमचं दूध चालू असतं ज्यावेळेस मिल्क चार्जर देतात त्यावेळेस दूध कंटिन्यू चालू असतो, तर तो एक्स्ट्राचा फायदा तुम्हाला होतो आणि तो तुम्हाला आता ह्या म्हशीमध्ये झालेला आहे.
बरोबर. हो,
बाकी त्यांच्या तब्येतीवर मध्ये वगैरे तुम्हाला काय बदल जाणवला?
चांगली तब्येत, चांगली.
तब्येत काही टेन्शन नाही, जनावर शांत एकदम.
नाही काय, शांत आहे.
दूध आहे, तुम्ही ह्या दुधाची फॅटचं पण सांगत होते की फॅट पूर्वी कशी लागायची ना आता कशी लागते?
7 लाख स्टार्टिंगले तेव्हापासून समजा पावडरचं जास्त रिझल्ट दिला तेव्हापासून 8, 8.5, 9 लोक झाले समजा.
बर, आणखीन एक गोष्ट तुम्ही सर सांगत होता की ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस तुम्हाला फॅटला रिझल्ट बसत नव्हता, परंतु नंतर तुम्हाला रिझल्ट दिसायला लागला, हे कशामुळे?
नाही.
काय बदल केला तुम्ही?
पावडरमुळं, पावडर चालतं ना.
पावडर सोबत अजून काय केलं?
अजून काहीच नाही. कृषी चाऱ्याने हे दिलं ना, कृषी अमृत.
कृषी अमृत म्हणजे वैदिकचा चारा तुम्ही तयार करा, RNPH वैदिक कृषी अमृत वापरून वैदिकचा चारा तयार केला आणि त्याच्यानंतर तुम्हाला फॅट पण लागायला लागली.
वैदिकचा चारा. हो हो, फॅट पण लागायला.
म्हणजे आज शेतकरी म्हणता की मिल्क चार्जर वापरून आम्हाला फॅट लागत नाही, SNF लागत नाही, परंतु त्या शेतकऱ्यांना हे सांगायचे की त्यांच्याकडचा जो चारा आहे आज तो रासायनिक वापरलेला आहे किंवा युरिया वापरलेला चारा आहे. जर तुम्ही रासायनिक वापरलेला चारा तुम्ही करताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला रासायनिकचे अंश मिळणार आहे आणि त्याचा परिणाम तुम्हाला दुधाच्या क्वालिटीवर दिसणार आहे. झालं. घरी दूध खाता का सर आपण?
खातो का, गोड लागते.
कसं लागतं दूध?
आता उकडे लावले समजा, ते बी म्हणतात दूध चांगले, गोड बी आहे.
गोड लागतं. हा, म्हणजे तुम्ही बाकी गिरायकांना पण दूध देता?
10 लिटर दूध आहे का?
चालू आहे.
हा, उकडे ते म्हणतात चांगलं दूध आहे, सगळेजण म्हणतात चांगलं, म्हणजे घट 60 रुपये.
त्यांची काय प्रतिक्रिया येते? चांगलं दूध आहे. बरं, किती रुपये लिटरनी दूध देता तुम्ही? 60 रुपये लिटरनी दूध देता.
हा,
बरं बरं. आता एवढ्या बकेट सर आपण एकावर एक मांडले आहे, ह्या तरी तुमच्या आता एवढ्याच आहे, तुम्ही टोटल 15 बकेट वापरून झाल्या.
15 होत्या, 15 वापरला आपण. हा, 15.
आता तर आपल्याकडे किती आहे? 5च आहे. अजून 10 बकेट तुम्ही त्या कामासाठी वाटून दिल्या.
5 वाटून दिल्या, वाटून दिल्या.
म्हणजे एवढ्या बकेट आज तुम्ही मिल्क चार्जरच्या वापरलाय आणि शेतकरी आज एका बकेटमध्ये रिझल्ट मागताय, परंतु मिल्क चार्जर हे सातत्याने वापरणं खूप गरजेचं आहे. ते तुमच्या जनावरांच्या शरीरावर अवलंबून आहे. त्याची तुम्ही किती झीज केलेली किंवा किती शोषण केलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला मिल्क चार्जरचा रिझल्ट मिळणार आहे. आता सरांनी एवढं मिल्क चार्जर वापरलंय, त्यांचा रिझल्ट सगळ्यांसमोर तुम्हाला दिसतोय. आणि मला सांगा, मिल्क चार्जर आणि तुम्हाला होणारा फायदा ह्याच्यामध्ये काही आहे का?
फायदा व्हायलाच लागला ना, फॅट वाढला, दूध वाढला, हा
फायदा जास्त होतो म्हणजे तो त्या फायद्यामध्ये तुमचा खर्च निघतो का?
खर्च निघतो,
खर्च निघून जातो. म्हणजे शेतकरी म्हणतात की मिल्क चार्जर महाग आहे, त्यांच्यासाठी हे एक असं आहे की तुम्ही मिल्क चार्जर जरी वापरलं तर त्या होणाऱ्या फायद्यांमध्ये तुमचा मिल्क चार्जरचा सगळा खर्च निघून जातो, वरून तुम्हाला नफा पण तुमच्या हातामध्ये राहतो.
निघून जाते, नफा होते. हो
बरं, म्हणजे खूप सुंदर असा तुमचा अनुभव आहे सर. आणि बरेच वेळेस आपण पाहतो की मशीनमध्ये लागण्याचा प्रॉब्लेम असतो, हीटवर येत नाही, तर अशा काही समस्या तुम्हाला जाणवल्या का?
हो, अजून तर आपल्याला जाणवलं नाही, पण कारण की सध्या 4-4 महिने झाले तर नाही.
हा, काहीच प्रॉब्लेम नाही, गाभण राहण्यासाठी वगैरे काहीच नाही.
नाही काय अजून काय सध्या नाही, दुधाची ना सध्या.
हा हा हा. आणि एवढ्या टेम्परेचर मध्ये पण तुमची जनावर एकदम शांत आहे, काही त्रास नाही, उन्हाळ्याचा काही दुष्परिणाम पण झाला नाही.
शांत शांत, नाही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
त्यांना डेली किती प्रमाण देतं सकाळ संध्याकाळ?
100-100 ग्रॅम संध्याकाळी 100 डेली ग्रॅम 200 ग्रॅम जाते,
सकाळी 100 ग्रॅम, संध्याकाळी म्हणजे डेली 200 ग्रॅम मिल्क चार्जर तुमचं जातच आहे आणि त्याचा रिझल्ट आज आपल्या सगळ्यांना दिसतोच आहे.
दिसते.
तर मला हे विचारायचंय सर की तुम्ही आता तुमच्या भागातले जे काही दूध उत्पादक शेतकरी आहेत तर त्यांना काय सांगाल,
त्यांना काय मिल्क चार्जरच वापरा,
का बरं वापरलं पाहिजे मिल्क चार्जर?
रिझल्ट येते ना आणि पुन्हा
खताचा कारखाना,
रिझल्ट येतो, फायदा पण होतो.
फायदा बी होते. हा.
खताचा कारखाना चालू ना.
आणि तुम्ही तुमच्याकडे गोअमृत पण तुम्ही तयार केलंय, म्हणजे जे शेणखत मिल्क चार्जर पासून मिळतंय ते पण तुम्ही तयार केलंय, त्याचा काय अनुभव आहे?
पुन्हा हो हो तयार केले ते शेतामध्ये, ते पिठासारखे होते असं डायरेक्ट खत तयार होते.
डायरेक्ट खत तयार होतं. आणि आज जर शेतकरी तुमच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात हळद करतात, त्याला शेणखत टाकतात, आता आम्ही बाहेर येताना पाहिलं की ते शेणखत म्हणजे कुजले नाही, गोळे गोळे शेतामध्ये तसेच आहे.
हो गोळे गोळे आपणच ते बैलाला वापरत नाही, ते गोळे राहतात शेणाचे.
आणि हा बर बर. आणि
माझ्या
सर तुम्ही एक अनुभव सांगत होते, तुम्ही पण मिल्क चार्जर वापरता, तुमच्याकडे किती जनावर आहे?
हो, माझ्या दोन बकरी, माझ्याकडे दोन जनावर आणि एक म्हैस आहे.
2 जनावर, एक गाय एक म्हैस आहे. किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरता?
मला महिना झाला.
एक महिना झाला. एक महिन्यामध्ये काय बदल दिसला तुम्हाला?
खरा बदल मी ज्याच्यासाठी वापरलं तो मला बदल दिसला.
हा
शेणासाठी वापरलं तर ते अगदी गांडूळ खतासारखं शेण झालं माझं.
हा किती दिवसामध्ये?
म्हणजे मला शेणात 5-6 दिवसांनीच रिझल्ट दिसला.
हा,
असं खतासारखं गांडूळ खत झालंय शेण आपलं. नाही पहिले असं होतं की समजा भरायला जर गेलो, जे आपले जे भरायचे जे हात असतात आपले जे प्लॅस्टिकचे, त्याच्यामधून असं भरायला गेलो निसटून जात ते इथलं पतलं होतं म्हशीचं शेण.
भरत सुद्धा येत नव्हतं.
हां, भरता सुद्धा येत नव्हतं.
हा
मग त्यालाच कंटाळून मी एक मिल्क चार्जर चालू केलं. तिच्यात म्हणजे 5 दिवसाचा रिझल्ट दिला. तिचं शेण घट्ट झालंय, पुन्हा वास वगैरे येणं बंद झालंय. आणि खत जे म्हणजे उकंड्यात टाकलं मी जे साईडला, तर ते गांडूळ खताप्रमाणे खत झालं मिल्क चार्जर. असे माझे 2 बकरी झाले.
पूर्ण प्युअर खत तयार.
हो, प्युअर.
बरं, आणि आता तुम्ही रेग्युलर वापरताय.
हो, आता लय बरोबर.
हा
जिल्हा वाशिम.
सर, आता आपण जी चर्चा केली एक तासापासून, तर तुम्ही ह्या दोन्ही सरांचा अनुभव ऐकला, तर तुम्ही सरांना सांगितलं की मला पण मिल्क चार्जर द्या, तर हे कशामुळे सांगितलं तुम्ही?
हो, मी अगोदर SCTचे प्रोडक्टचे व्हिडिओ बघितलेले आहेत यूट्यूबवर, राम सरांचे, कास्तकारांचा फॉलोअप घेतलेला आहे यूट्यूबवर, त्यांची काय काय माहिती येते काय काय नाही ते घेतल्याबाद मी याला अगोदर मी घ्यायला लागलो.
हम्म हम्म हम्म
याला माझ्या म्हशी नव्हती, आता म्हशी घेतलेल्या आहेत मी.
हम्म हा,
आता याला रिझल्ट आला, याचं बघून आता मला सुरुवात करायची.
तुम्ही लगेच ऑर्डर पण दिली आज.
हो हो.
बर बर. म्हणजे शेतकरी मित्रांना हे सांगायचंय की जे म्हणतात की दूध व्यवसाय आम्हाला परवडत नाही, परंतु दूध व्यवसाय कशा रीतीने केला पाहिजे किंवा मिल्क चार्जर दूध व्यवसायामध्ये तुम्हाला किती मोठी धवल क्रांती आणून देऊ शकतो, हे आज ह्या सर्व शेतकऱ्यांच्या अनुभवातून आपल्याला बघायला मिळतंय. आणि इथं मोठ्या प्रमाणात दूध व्यवसाय त्या मिल्क चार्जरमुळे भरभराटीला येईल आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांचा अनुभव सगळ्या बाकीच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खूप मोठा आणि आदर्श ठरेल. तर खूप सुंदर असा अनुभव होता सर तुमचा. तर तुम्हाला इथं मिल्क चार्जरसाठी मार्गदर्शन कोणी केलं?
कृषी बाबा.
सर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
ऋषिकेश उन्मेष राऊत. आपलं शॉपचं नाव आहे दत्तकृपा Shop Shengaon. Mobile number आहे 7038962223.
ज्या शेतकऱ्यांनी, जे काही शेतकरी आपले असतील शेनगाव भागातले किंवा रिसोड भागातले, ज्या शेतकऱ्यांना मिल्क चार्जर आणि शेतीविषयक माहिती पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांनी ऋषिकेश सरांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर दिलेला आहे. आणि जे काही आपण आज बघतोय की वैदिक आणि मिल्क चार्जरच्या मदतीने आपण घरी शेणखताचा म्हणजे आपला गोअमृतचा खताचा कारखाना तयार करतोय, तो सर्व शेतकऱ्यांनी तयार करा आणि मोठ्या प्रमाणात शेतीमध्ये भरभराट करा. धन्यवाद.